नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हळदी कुंकूचा कार्यक्रम तुम्ही जर करणार असाल तर या राहूच्या वेळेत अजिबात करू नका. हो मित्रांनो, मार्गशीर्ष महिना संपलेला आहे आणि मकर संक्रांतीपासून सुरू होतो तो विवाहित महिलांचा खास कार्यक्रम, ज्याला हळदी कुंकूचा कार्यक्रम असं म्हणतात. मकर संक्रांतीनंतर ते रथसप्तमीपर्यंत हा कार्यक्रम केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत महिलांना आपल्या घरी बोलावले जाते, हळदी कुंकू केले जाते, ओटी भरली जाते, त्यांना वाण दिले जाते. असा कार्यक्रम हा विवाहित महिला करत असतात. परंतु मित्रांनो, तुम्ही जर मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कोणत्याही वेळेस कोणत्याही दिवशी हा कार्यक्रम ठेवणार असाल तर वेळेचे भान ठेवा. हो, कारण रोज एक राहूची वेळ असते, एक वाईट वेळ असते, जिला अशुभ वेळ सुद्धा म्हणतात. ती वेळ सोडून तुम्ही दिवसभरातून केव्हाही हा कार्यक्रम करू शकता. मित्रांनो, मकर संक्रांती 15 जानेवारीला होती, ती संपलेली आहे, ती झालेली आहे. त्याच्यानंतर हा हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तो कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत म्हणजेच 16 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. तर 16 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही कोणताही शुभ दिवस निवडायचा, ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल तो दिवस निवडायचा आणि तेव्हा तुम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम करू शकतात. आता तुम्ही एखादी दिवस निवडला, सोमवारपासून रविवारपर्यंत कोणताही दिवस असू द्या, कोणताही वार असू द्या, तर त्या वारी एक वेळ असते 1.5 तासाची, 90 मिनिटांची ही वेळ असते. ही वेळ सोडून द्यायची असते, कारण ही अशुभ राहूची वेळ समजली जाते. आता ही वेळ आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, वारानुसार आपण ही राहूची वेळ समजून घेऊया. तर रविवारी ही वेळ असते 4:30 वाजेपासून 6 वाजेपर्यंत संध्याकाळी, 1.5 तासाची. त्यानंतर सोमवारी असते सकाळी 7:30 पासून 9 वाजेपर्यंत. मंगळवारी असते दुपारी 3 पासून 4:30 पर्यंत. बुधवारी असते दुपारी 12 पासून 1:30 पर्यंत. त्यानंतर गुरुवारी असते दुपारी 1:30 पासून 3 वाजेपर्यंत. शुक्रवारी असते सकाळी 10:30 पासून 12 पर्यंत आणि शनिवारी असते सकाळी 9 पासून 10:30 पर्यंत. ही 1.5 तासाची वेळ असते. रोज 1.5 तास, दिवसातून 1.5 तास हा खराब असतो, वाईट असतो, राहूचा काळ असतो. तर या वेळेमध्ये कोणतेही शुभ कार्य करू नका, कोणतीही महत्त्वाची खरेदी करू नका, कोणतेही महत्त्वाचे काम करू नका, कोणता व्यवहार करू नका आणि खास करून हळदी कुंकूचा कार्यक्रम सुद्धा करू नका. हा वेळ सोडून किंवा त्याआधी किंवा त्यानंतर तुम्ही करू शकतात. श्री स्वामी समर्थ.